नमस्कार मित्रांनो, मी अमोल महारनवर. मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील सांगोला महाविद्यालय येथे आलो आहे. या सांगोला महाविद्यालय सांगोला या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. प्रथमतः सर, तुमचं नाव सांगा आणि आपल्या इथं यंदा युवा महोत्सव साजरा केला जातो, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
मी बाबुराव रामचंद्र गायकवाड, अध्यक्ष, सांगोला तालुका उच्च शिक्षण मंडळ. आमच्या महाविद्यालयामध्ये यावर्षी सोलापूर विद्यापीठाचा युवा महोत्सव ते घ्यायचा आहे आणि त्याची तयारी सुरू आहे. त्यासाठी एक अंदाजे 60 ते 65 महाविद्यालय भाग घेतील असं आम्हाला कळलं. आता दररोज आज आत्तापर्यंत 48 झालेली आहे नोंदणी, परंतु आता शेवटच्या 6 तारखेपर्यंत हे नोंदणी होणार आणि त्याच्यामध्ये प्रत्येक महाविद्यालयामधून मुलं आणि मुली, आत्तापर्यंत आमच्याकडे 400 मुलं आणि 450, 400 मुली आणि 450 मुलाची नोंदणी झाली, पण विद्यापीठाकडे याच्यापेक्षा जास्त झालेली आहे. आणि आमचा अंदाज आहे 1200 ते 1400 मुलं येतील आणि 600 मुली येतील, अशा पद्धतीने 2000 मुलं इथे येतील.
एकंदरीतच ही तयारी कशा पद्धतीने सुरू आहे आता आपल्या इथं?
आणि जे जे त्यांचं इव्हेंट आहे त्याच्यासाठी लागणारं जे स्टेज आहे ते मुख्य रंगमंच असतो, दुसरे काही नसतात, तर असे दोन मोठे रंगमंच म्हणजे ज्यासाठी आम्ही वॉटरप्रूफ मंडप तयार केलेला आहे. जेवणासाठी कदाचित पाऊस आला तर म्हणून जेवणासाठी सुद्धा वॉटरप्रूफच मंडप तयार केलेला आहे. मुलींच्या जेवणाची व्यवस्था वेगळी, मुलांच्या जेवणाची व्यवस्था वेगळी, असं करून तयारी चालू आहे.
हे सर्व करत असताना आपला स्टाफ कसा सहकार्य करतोय आता सध्या?
100% स्टाफ. आम्ही तर आत्ता मी आत्ताच बैठक घेतली आणि आम्ही त्यांना सांगितले 7 ते 10 सकाळी 8 वाजल्यापासून रात्री इव्हेंट संपेपर्यंत 100% स्टाफ हजर राहणार आहे. त्याच्यामध्ये कोणालाही सुटका नाही. त्याच्यासाठी आम्ही पुन्हा दुसऱ्या दिवशी त्यांना सुट्टी दिलेली आहे. ही कारण कसं आहे, शेवटी ज्यावेळेला इव्हेंट चालतो त्यावेळेला ही माणसं असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे सगळे 100% स्टाफ. आत्ता बैठक घेतली आणि जवळजवळ 90% तयारी आमची पूर्ण झालेली आज. तरी पण पुन्हा आम्ही एकदा 6 तारखेला बसून पुन्हा फायनल आढावा घेणार आहे.
एकंदरीतच हा सर्व कार्यक्रम होत असताना या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून आणि कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर समारंभाला कोण प्रमुख पाहुणे असणार आहेत?
त्यात खटगावकर म्हणून उद्घाटनाला आहे आणि अनासपुरे हे समारोपाला आहे. हे दोन प्रमुख पाहुणे आहेत आणि कुलगुरू हे दोन्ही कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आणि त्याच्याप्रमाणे हा कार्यक्रम होणार आहे.
हा कार्यक्रम होत असताना सर्व काही व्यवस्थित येत असतं, मात्र जे हे आपला युवा महोत्सवासाठी सांगोला तालुका असो, जिल्हाभरातून नागरिक येत असतात, विद्यार्थी येत असतात, ह्यांना काय तुम्ही सांगू शकाल?
काय नाही, जिल्ह्याभरातून आलं तर त्यांना हे चांगलं बघायला मिळेल, ऐकायला मिळेल. काही आता जे इव्हेंट्स आहेत त्या इव्हेंटमध्ये निरनिराळे कलाकार जे भाग घेत आहेत ते आणि त्यांच्या कलागुणाला वाव मिळतो आणि त्याचं बघून बाकीचे जे मुलं आहेत ती सुद्धा त्याचं अनुकरण करतील आणि त्यांच्या कलागुणाला वाव मिळेल, हेच, दुसरं काही नाही.
तर तुम्ही पाहिलं की एकंदरीतच 7 तारखेपासून 10 तारखेपर्यंत या सांगोला महाविद्यालय सांगोलावर युवा महोत्सव मोठ्या प्रमाणात भरणार आहे. जिल्हाभरातून संघ येत असतात, विद्यार्थी येत असतात, आपल्या कलागुणांचं या ठिकाणी प्रदर्शन करत असतात. तुम्हीही मित्रांनो एकदा अवश्य या कार्यक्रमाला भेट द्या. Thank you.